सुद्धा आम्हाला आहे हे सांगण्यासाठीच आजची पत्रकार प्रसिद्ध आहे त्यामुळं पहिल्या मागणीचा विचार करून दादांनी भाजपकडे आग्रह धरून ही जागा राष्ट्रवादीला सोडावी अन्यथा आम्ही लोक दुसऱ्या पर्यायाचा अवलंब करू शकतो हीच आजची आमची प्रमुख मागणी आहे तुम्ही वीस नगरसेवक सांगता आता तुम्ही चौघ आहेत इतर बाकी नगरसेवक कोण आहेत तुमच्या पक्षाचे आहेत की भाजप संपर्कात भारतीय जनता पक्षाचे काही नगरसेवक राष्ट्रवादीचे बाकीचे नगरसेवक मिळून त्यांची सगळ्यांची नोट बांधून चित्र तुम्हाला दिसत तुम्ही म्हटलं या मतदारसंघात ज्याचा वारंवार पराभव झाला आहे तुमचा राष्ट्रवादी काँग्रेसच्या वाचत तुम्ही तुम्हाला पराभव नवीन चेहरा तुम्हाला द्यायचा आहे मानापाट्यांच्या वगैरे तुमचा विरोध आहे नाना विरोध नाही परंतु एक नवीन सक्षम पर्याय जर आपल्याकडे उपलब्ध असेल तर त्याचा विचार करायला काय हरकत सांगवीला नाही बघा आता सध्या मतदार मतदारसंघात सगळ्यात तसा बघायला गेला जुना परिसर म्हणून सांगवी आहे सगळ्यात नवीन परिसर म्हणून आहे रावेत आणि यांना जो ग्लो येतोय मतदारसंख्या प्रचंड वाढते राबेतवर दोर, मोरेश्वर भाऊ सारख्यांचा असलेला जो पगडा तुम्ही लोकांना सुद्धा जाणवत असेल की बाबा ज्याच्या त्याच्या परिसरामध्ये जो तो होल ठेवून विनोद नडे जुन्या कामगार व्यवस्थित दाट लोक व्यवस्थित राहणारा गेल्या दोन टर्मचा नगरसेवक तीन नगर नगरसेवक आणि त्या काळेवाडीमध्ये तर तुम्ही आमच्या पक्षाची ताकत ताकद जर पाहिली तर गेल्या दोन्ही तिन्ही निवडणुकांना राष्ट्रवादी काँग्रेसला काळेवाडीमध्ये लीड आहे कुठंच लीड नसलं तरी तिथे लीड असते त्यामुळं मग काळेवाडीकरांचा विचार का होऊ नये वेळेची उपलब्धता फक्त किती दिवसाचा अल्टिमेटम देत आहे हे निर्णय खर तर वरतून जे निर्णय होतात त्याला आम्ही अल्टिमेट अल्टिमेटम द्यावा अशी वेळ आमच्यावर नसावी कारण की आम्ही त्या पात्रतेची नाही कारण की तेवढी ताकद ता आमच्याकडे नाही की बाबा आम्ही दादांना वेळ द्यावी किंवा दादा ज्यांच्या बरोबर गटबंधक म्हणून बसलेत त्यांना आम्ही वेळ द्यावी तेवढे मोठे आम्ही नाहीये परंतु योग्य वेळेत त्यांनी आम्हाला योग्य निर्णय आमच्या मनासारखा कळवावा याचा आग्रह मात्र याच्यासाठी आम्ही भांडू शकतो याच गोष्टी ज्या आहेत ना त्या काळाची प्रत्येक वेळेस परिस्थिती वेगळी होती आता ही त्यांनी जुनी आठवण काढली माझ्याच काळातली मागची दोन हजार एकोणीसची त्यामुळं ती सांगितली परंतु ती वेळ येणार नाही त्या काळात ती वेळ त्यामुळं हो तो फॉर्म वेळ झाला नाही यावेळेस मात्र तशी वेळ येणार नाही आधी दादा अचूक निर्णय घेतील असं आम्हाला आमची आत्तापर्यंत खात्री मागणी मान्य झाली तर पर्याय काय तुझा मशाल की वेगळी आघाडी दिसेल मागणी मान्य झाली तर का नाही झाली नाही झाली तर नाही झाली तर शेवटी प्रत्येक मतदारसंघात प्रत्येक पक्षाचे सर्वे असतात प्रत्येक पक्ष प्रत्येक नावानुसार सुद्धा घर सर्वे करतात असतात त्या नावानुसार आम्ही जी नावं सुचवू त्या नावानुसार जो सक्षम पक्षाचा उमेदवार आमच्याकडे असेल विकास आघाडीतल्यासुद्धा सुद्धा त्याच्याकडे जायसाठी आम्ही प्रयत्न करू